मंडळी, धुळे जिल्हानी कायखड जिल्हा परिषद मराठी शाळाना इयत्ता चौथीना पोरसनी जनजागृती नाटक सादर करे. या नाटकद्वारे ज्या आपल्या लहान लहान चिमुकल्या आहेत यासनावर कसं लक्ष ठेवानं आणि कसं बचाणं किंवा कसा कसा कायदा सरकारने काढलेत याची आते गरज या जिल्हा परिषद शाळाना पोरसले रस्ता उतरीसन जनजागृती करानं गरज आज पडेल शे. कारण की सरकार हाई डोळा झाकपणा करानं, पूर्णपणे हलगर्जीपणा करानं, म्हणीसन ह्या पोरसले हाई गोष्टनी गरज होनी का हाई बी तेवढं महत्वानं दिखी राहणं. कारण की आज या चिमुकलीले कमसे कम पाच सहा दिवस होई चालना तरी आरोपीले कुठलेच प्रकारनी शिक्षा हाई देवामा उईनी राहिनी. म्हणीसन संतापमा ईसन काही मराठी शाळाना पोर या रस्तावर उतरीसन जनजागृती कराना प्रयत्न करी राहणार. मंडळी, जसा एक कायदा आहे, बेटी पढाओ बेटी बचाओ, जसा एक संदेश आहे, तसा एक कायदा एक परत करायला पाहिजे की या आपला मुलीस म्हणजे पोरीसले जो हात लई त्यांना हात कलम करा म्हणजे, कारण की छत्रपती शिवाजी महाराज यासना राज्यमा असा कायदा आणणं गरजेनं आहे. बोली खानदेश मराठीसाठी Sandip tribhuvan, धुळे.
मुले, सांगा सांगा मोठ्यांना, सांगा सांगा मोठ्यांना, वाईट स्पर्श आवडत नाही आम्हाला, वाईट स्पर्श आवडत नाही आम्हाला. बघा मित्रांनो, या छोट्याशा नाटकातून आपल्याला.